गोंधळ आणि राडा हीच जणू अकोला महापालिकेची ओळख बनल्याचे चित्र आज झालेल्या सभेतही पाहावयास मिळाले. महापालिकेची निवडणूक पार पडल्यानंतर आज पहिली सभा आयोजित करण्यात आली होती. पहिल्या सभेत गोंधळ झाल्याने दुपारी दुसरी सभा घेण्यात आली. शहरातील साफसफाईच्या मुद्द्यावर ही सभा बोलावण्यात आली होती. यावेळी भाजपचे नगरसेवक विजय अग्रवाल विकासाचा मुद्दा मांडत असताना उबाठाचे नगरसेवक सागर भारुका यांनी भ्रष्टाचाराचे आरोप करत गोंधळ घातला. त्यामुळे सभागृहात मोठा गोंधळ निर्माण झाला. विजय अग्रवाल आणि सागर भारुका आमनेसामने आल्याने दोघांमध्ये शाब्दिक वादही रंगला. दुसरीकडे काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्या नगरसेवकांमध्येही तीव्र शब्दयुद्ध रंगले. दरम्यान जनतेची गैरसोय होऊ नये या हेतूने साध्या भाषेत मत व्यक्त करत काँग्रेसचे नगरसेवक मोहम्मद फजलू यांनी सभागृहात हलका फुलका क्षण निर्माण केला. एकंदरीत अकोला शहराच्या विकासासाठी सभा अपेक्षित असताना प्रत्येक बैठकीत होत असलेल्या गोंधळामुळे शहराचा विकास नेमका कसा होणार असा प्रश्न उपस्थित होत आहे.
बताना, देखो कैसी है दादागिरी तो. अरे बाबा, पैसे आणले म्हणून सांगून राहिलो. 40 कोटी रुपये सांस्कृतिक भवनासाठी आणले. तुम्ही काय केलं? एक रुपया या शहरामध्ये कॉन्ट्रीब्युशन नाहीये. लोकांच्या रोडवर जाऊन फोटो काढले इतकं माहिती आहे तुम्हाला? 400 कोटी रुपये, 400 कोटी रुपये माफ करून आणले मुख्यमंत्र्यांकडून. खालून काढून बोलत खाली.
यही बात आप हर मेंबर को बोलो ना, यही बात आप हर मेंबर को बोलो ना चुपचाप बैठने के लिए. क्यों नहीं बैठा रहे आप?
मेरा बोलने का मतलब ये है कि मैंने बोला 40 करोड़ करोड़ रुपए लाए तो लाए ना. देखो ना पहले जाके आपने क्या किया.